जिल्हा परिषद माध्यमिक विभाग छत्रपती संभाजीनगर आणि डॉक्टर सौ इंदिराबाई भास्करराव पाठक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित इन्स्पायर मानक अवॉर्ड जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा समारोप व पारितोषिक वितरण सोहळा तापडिया नाट्य मंदिर इथं मोठ्या उत्साहात पार पडला. वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाचे अधीक्षक राजू नेब कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्राचार्य डॉक्टर सुनीता बाजपाई, आयोजक उपशिक्षण अधिकारी सीताराम पवार, शिक उपशिक्षण अधिकारी सीमा म्हेत्रे, जिल्हा विज्ञान पर्यवेक्षक दिलीप शिरसाट, माधुरी भावसार, प्रभाकर गायकवाड, परीक्षक प्रतीक खराडे, भारत सोनवणे, निलेश वैद्य आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात राजू नेब यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या संधीची उदाहरणं देत विद्यार्थ्यांना नव्या जोमानं पुढे जाण्यास प्रोत्साहन दिले. इन्स्पायर प्रकल्पांवर आधारित अनेक विद्यार्थ्यांना कंपन्यांकडून रॉयल्टी मिळण्याची उदाहरणं सांगून त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये नवप्रेरणा निर्माण केली. तर जिल्हा परिषदेनं आमच्या महाविद्यालयाला दिलेली ही जबाबदारी अभिमानास्पद असून अशा उपक्रमातून जिल्ह्यातील अनेक बालवैज्ञानिक घडतील आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक दृढ होईल, असं प्राचार्य डॉक्टर सुनीता बाजपाई म्हणाल्या. दोन दिवसीय प्रदर्शनाचा अहवाल समन्वयक डॉक्टर प्रभाकर गायकवाड यांनी सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ज्योती मंठाळकर यांनी केले, तर प्राध्यापक माधुरी भावसार यांनी आभार मानले. केंद्रीय विद्यालयाच्या अपर्णा जोशी आणि जिल्हा परिषद शाळा जालना येथील मार्गदर्शक शिक्षक कल्याण निहाळ यांनी मनोगत सादर केले. या प्रदर्शनात राज्यस्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची घोषणा करण्यात आली. अर्णव महर्षी, अंजली केणे, शेख उमेर, शेख तौफिक, ओमेशा तुषार अहिरे यांची शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस तर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस अर्णव रेड्डी, संजीव रेड्डी, राणी पुरुषोत्तम तुपे, पार्थ साहेबराव गायकवाड, आरुषी विजय काकरवाल, साक्षी रवींद्र नरेडा या विद्यार्थ्यांचे राज्यस्तरावर निवड झालेलं आहे. या भव्य प्रदर्शनास उपशिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, विज्ञान शिक्षक, पालक, विद्यार्थी, पत्रकार, विज्ञानप्रेमी तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दोन दिवसात एकशे पन्नास शाळांचे सुमारे पंधरा हजार विद्यार्थ्यांनी विज्ञान महोत्सवाला भेट दिली. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.